नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण iytta नववी विषय इंग्रजी द्वितीय सत्र परीक्षा दोन हजार पंचवीस प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका ऐंशी गुणांची आहे. वेळ तीन तास आहे. Section one language study ten marks. Question number one, do as directed. दिलेल्या सूचनेनुसार कृती पूर्ण करायच्या आहेत. कोणत्याही चार सोडवायच्या आहेत. यामध्ये सहा ॲक्टिव्हिटी दिलेल्या आहेत, त्या पूर्ण करायच्या आहेत. Complete the words by using correct letters. Put the words in alphabetical order. Punctuate the following. Make four words minimum of three letters. Fifth, write the related words as shown in the example. आणि complete the word chain of nouns. B, do as directed. Attempt any one from one. Make a meaningful sentence by using the phrases in front of. Second, add a clause to the following sentence. Attempt any one from two. Add a prefix or suffix. Prefix म्हणजे दिलेल्या वर्डच्या अगोदर लेटर जोडायचे आहेत. सफिक्स म्हणजे दिलेल्या नं जे लेटर आहे त्यानंतर वर्ड्स जोडा जोडायचे आहेत. B, make a meaningful sentence using any one of the following words. Faith, slow. Second question पहा आता. Question number two, read the following passage and do the activities, ten marks. दिलेल्या पॅसेजवरती पाच प्रश्न असतात. प्रत्येक प्रश्न दोन दोन गुणांसाठी आहे. दहा गुणांचा पॅसेज असतो. व्यवस्थित उत्तरे लिहायची आहेत. Question number two B, read the following passage and answer the questions, do the activities. Ten मार्कांसाठी हा पॅसेज आहे. यावरही पाच क्वेश्चन असतात. प्रत्येक क्वेश्चन दोन दोन गुणांसाठी आहे. दिलेला पॅसेजचं व्यवस्थित वाचन करा आणि त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तर लिहा. B one, B two, B three, B four आणि बी फाईव्ह असे क्वेश्चन दिलेले आहेत. त्यानंतर सेक्शन थ्री पोएटवरती आहे टेन मार्क्ससाठी. त्यामध्ये question three A, read the following stanza and do the activities. Poem दिलेले आहे, त्याचं व्यवस्थित वाचन करून प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. पहिली पोएम पाच गुणांसाठी आहे. त्यानंतर second poem appreciation of the poem आहे. पाच गुणांसाठीच हा प्रश्न आहे. Read the following poem and write the appreciation. Title, name of the poet, rhyming scheme, figure of speech, आणि सेंट्रल आयडिया किंवा थीम दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. Section four non textual passage असतो, म्हणजेच अनसीन पॅसेज आहे. यावर दहा गुणांसाठी प्रश्न असतात. प्रत्येक प्रश्न ॲक्टिव्हिटी दोन दोन गुणांसाठी आहे. दिलेल्या पॅसेजचं वाचन व्यवस्थित करा आणि प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित लिहा. प्रत्येक पॅसेजवरती ग्रामरवरती कंपल्सरी प्रश्न असतात. त्यानंतर बी क्वेश्चन समरी रायटिंग पाच गुणांसाठी आहे. Read the passage given in question number four A and write a summary. सारांश लिहायचा आहे वरील जो पॅसेज दिलेला आहे त्याचा. सेक्शन फाईव्ह रायटिंग स्किल वीस गुणांसाठी आहे. त्यामध्ये सुरुवातीला जो क्वेश्चन दिलेला आहे तो पहा व्हिडिओ स्टॉप करून व्यवस्थित. Informal letter and formal letter पाच गुणांसाठी हा प्रश्न आहे. औपचारिक आणि अनौपचारिक दोन्हीपैकी एक कोणतंही लेटर लिहायचं आहे. B question B one or B two do any one of the following. कोणताही एक डायलॉग रायटिंग किंवा कंप्लीट the following dialogue या दोन्हीपैकी एक कोणताही क्वेश्चन पूर्ण करायचा आहे. Or B two drafting a speech पाच गुणांसाठी हा प्रश्न आहे. पॉईंट दिलेले आहेत, त्यावरून माय बेस्ट फ्रेंडविषयी माहिती लिहायची आहे. Question number six information transfer non verbal to verbal. जो दिलेला तक्ता आहे त्यावरून पॅसेज तयार करायचा आहे आणि वर्बल टू नॉन वर्बल जो दिलेला पॅसेज आहे त्यावरून तक्ता, चार्ट किंवा ट्री डायग्रॅम तयार करायची आहे. B expand the themes five five marks आहेत. B one or B two कोणताही एक क्वेश्चन सोडवायचा आहे. न्यूज रिपोर्ट बी वनमध्ये दिलेला आहे आणि बी टूमध्ये कंप्लीट the story दिलेली आहे. दिलेले जे पॉईंट्स आहेत त्यावरून स्टोरी पूर्ण करायची आहे. त्यानंतर question number seven translation five marks. Translate the following words into your medium of instruction any four. जे सहा शब्द दिलेले आहेत त्यामधून चार शब्दांचा अर्थ मराठीतून लिहायचा आहे. B translate the following sentence into your medium instruction any two. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. आणि शेवटचा प्रश्न C translate the following idioms आणि proverbs into your medium of instruction any one. दिलेल्या ज्या म्हणी आहेत त्याचा अर्थ मराठीतून लिहायचा आहे. धन्यवाद.